महाराष्ट्रातील प्रत्येक घरात हा स्मार्ट मीटर लागणार आहे. याचा फोटो सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. हा स्मार्ट मीटर लागल्यानंतर खरोखरच वीज स्वस्त मिळणार का? का याचे परिणाम सामान्य माणसांना भोगावे लागणार? महाराष्ट्रातील प्रत्येक घरात स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहेत. वापरलेल्या विजेचं बिल मोबाईलवर पाहता येणार आहे. दररोज घरात किती खर्च होणार याचा हिशेब ग्राहकांच्या मोबाईलवर दिसणार आहे. प्रत्येक जिल्ह्यांमध्ये स्मार्ट मीटर बसवण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. स्मार्ट मीटरमुळे बिलिंग त्रुटींची समस्या दूर होईल. तसेच दररोज घरात किती वीज खर्च होतो याचा हिशेब ग्राहकांच्या मोबाईलवर दिसणार आहे. यासाठी विद्युत विभाग एक ॲप तयार करत आहे, ज्यामध्ये दैनंदिन वीज बिलासह सर्व माहिती उपलब्ध होणार आहे. सोशल मीडियावरती या स्मार्ट मीटरचा फोटो सध्या व्हायरल होत आहे. खरोखरच वीज स्वस्त मिळणार का, अशा कमेंट्स बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत. त्याचबरोबर काहींचं असं मत आहे की हा स्मार्ट मीटर लावल्यानंतर सामान्य माणसांना परवडणार नाही, अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत. तर काहींचं मत आहे की काही दिवसांनी रिचार्जेबल मीटर बसवण्यात येतील, असे सुद्धा कमेंट्स बऱ्याच युजरांनी केलेले आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.